नमस्कार मंडळी, तर आजच्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे अख्खा मसूर मसाला. तर रेसिपीला सुरुवात करते. इथे मी एक वाटी मसूर घेतलेला आहे, ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत आणि ते मी रात्रभर भिजत ठेवलेत. आता हे रात्रभर भिजत मी आदल्या दिवशी ठेवलेत आणि सकाळी टिफिनसाठी मी ते बनवायला घेतलेत. तर हे आप इथे आपले भिजलेले आहेत चांगले रात्रभर पाण्यामध्ये. आता मी यांना काय करणार आहे, शिजवायला टाकणार आहे. ते शिजण्यासाठी मी कुकरचा वापर नाही करणार, कारण ह्यांना फारसा वेळ लागत नाही. हे मी कढईमध्ये शिजवून घेतलेले आहेत. आता इथे फोडणीसाठी काय केले, मी एक कांदा घेतला, एक टोमॅटो घेतला आहे, कढीपत्ता घेतला आणि लसणाच्या पाच सहा पाकळ्या घेतल्यात. आता हे फोडणीला मी एकत्र सगळं टाकणार आहे, कांदा, टोमॅटो, लसूण आणि कढीपत्ता. आणि आता आपल्याला याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. हळद टाकायची, मसा लाल तिखट टाकायचे, धना पावडर टाकायचे आणि कां कांदा मसाला टाकायचा आणि परत मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला मसूर शिजलेलं पाणी टाकून द्यायचं आहे. आता हे मसूर शिजलेलं पाणी टाकून झालं की त्याच्यानंतर आपल्याला किचन किंग मसाला टाकायचा आहे आणि परत एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मग याच्यात शिजलेले मसूर टाकायचे आहेत आपल्याला. आता हे मसूर टाकून झाले की हे परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातलेलं आहे आणि आपल्याला वाफ द्यायची, वाफ झालेली आहे आपली आणि हे परत मिक्स करून झालेलं आहे आणि वरून आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे आणि आपली ही अख्खा मसूर मसाला रेसिपी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? तर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच पुढच्या व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.